राज्यातल्या मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं यासाठी शासन आणि शिक्षण विभागाचे प्रयत्न सतत सुरू असतात. बालस्नेही परिसर, प्रशिक्षित अध्यापक, उत्तम भौतिक सुविधा, आधुनिक तंत्रज्ञान, शालेय पोषण आहार, कला आणि क्रीडा सुविधा, संगणक प्रशिक्षण अशा विविध योजनांच्या माध्यमातून मुलांचा शैक्षणिक विकास घडवून आणण्याचे प्रयत्न सतत सुरू असतात. शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य मुलांच्या शैक्षणिक आणि व्यक्तिमत्व विकासासाठी प्रयत्नशील राहतात. शाळेच्या पहिल्या दिवसापासून कोणीही विद्यार्थी गैरहजर राहणार नाही यासाठी शाळा व्यवस्थापन समिती सदस्य शाळा प्रशासनाला मदत करतात. शाळा व्यवस्थापन समिती सदस्य गैरहजर राहणाऱ्या मुलांना शाळेत परत आणण्यासाठी आणि त्यांचं शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतात. शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठकीत मुलांच्या गैरहजेरीबद्दल गंभीरपणे चर्चा करण्यात येते.
दोन विषय आहेत. एक आपली शाळा डिजिटल करण्याबाबतचा विषय आहे आणि दुसरा मुद्दा आहे उप आपल्या शाळेची जी उपस्थिती आहे शंभर टक्के टिकवण्याचा प्रयत्न आपल्याला करावायचा आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्याला काही प्रयत्न करता येतील का, यासाठी आपल्याला एक शाळा व्यवस्थापन समितीची आज आपण चर्चा करत आहोत. पालकसभा, पालकापर्यंत पोहोचणं, त्यांना यांचं महत्त्व पटवून देणं आणि लो लोकांचा प्रत्यक्ष सहभाग मिळवण्यासाठी आपल्याला त्यांना प्रवृत्त करावं लागेल.
सर, आपल्याला असं करता येईल ना, काही आई वडील मोजमजुरीसाठी बाहेरगावी जातात, तर त्या मुलांची शाळा बुडते. त्या मुलांना नातेवाईकाकडं, काकू, मामा, मामी कुणी जरी असलं तर त्याच्याकडं सोपायसाठी सांगू, पण त्याची शाळा बुडणार नाही आणि त्याचे बी नुकसान नाही होणार.
तर या बाबतीत आम्ही शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांची पटनोंदणी सर्वेक्षण केलेलं आहे. सर्वेक्षणामध्ये आम्हाला काही गोष्टी अशा आढळून आलेल्या आहेत की काही पालक रोजमजुरीसाठी बाहेरगावी जातात, जसं की ऊसतोड आहे किंवा कापूस वेचणी आहे. आपल्या इथले बरेचसे पालक आंध्रामध्ये ऊस कापूस वेचणीसाठी जातात. ज्यांचे इथं नातेवाईक आहेत अशा विद्यार्थ्यांना आपण इथं म्हणजे नातेवाईकाकडे सोपवू शकतो त्यांची भेट घेऊन, आणि ज्यांचा नाईलाज आहे बाहेरगावी जाणं आवश्यकच आहे मजुरीसाठी, अशा विद्यार्थ्यांना आपल्याला शाळेतून आपल्या शिक्षण हमी कार्ड देता येईल, त्यांना तिथल्या शाळेमध्ये पाठवता येईल. किंवा तिथले काही विद्यार्थी आपल्या इथं या जनुन्यामध्ये आलेले आहेत का, यांचे आपल्याला काय करता येईल म्हणजे सर्वेक्षणामध्ये आढळून आलेल्या विद्यार्थ्यांना त्यांनाही आपल्याला तिथून हमी कार्ड जर मिळाला असेल तर आपल्या शाळेमध्ये दाखल करून घेता येईल. माझ्या मते की पुन्हा एकदा पालक भेटी घेणं, समितीचे सर्व सदस्य मिळून आपण पालक भेटी त्यांच्या घेऊया आणि त्यांना पालकांना ते विद्यार्थी कुठे आपल्या नातेवाईकाकडे म्हणजे राहू शकतात काय याचा मागोवा घेऊया आणि शाळेत ते विद्यार्थी कसे हजर होतील, उपस्थित राहतील याविषयी आपण विचारविनिमय करूया.
सर, ते गैरहजर जे मुलगा राहते ते त्यांच्या घरी जाणं आपलं गरजेचं आहे. त्यांना समजावून सांगणं, कशासाठी बा तुमचं गैरहजर मूल करायला, नुकसान कशी करायला तुम्ही, कोणाची अडचण कशी मुलगा सांभाळायचा आहे ते, की त्याच्यामुळं अडचण व्हायली की आमचं मुलगा मुलं सांभाळायचे मागचे हात बा, त्याच्यामुळं आमचं काय पाठवणं होत नाही. पण आपण जे सांगायचं की बा मुलगा सांभाळायसाठी तुम्ही त्यांचं नुकसान कशासाठी करायले, हां, की त्यांचं एक मुलगा एक दोन वर्षे ते लहानाचा मोठा होईलच, पण यांचं यांचं जे नुकसान होईल ते भरपाई काय होणार नाही. असं आपण जाऊन तिथं समजावून काहीतरी सांगून ते मुलगा शाळेत आणण्याचा प्रयत्न काहीतरी करणं भागच आहे आपल्याला.
निश्चितच अतिशय चांगला मुद्दा आहे त्यांच्या पालक भेटी घेणं आणि त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देणं आणि त्या दृष्टिकोनातून त्या विद्यार्थ्यांना आपल्या शाळेमध्ये नियमित करणं ही चांगली बाब आहे.
अनेक मुलांचे पालक कामांमुळं स्वतःबरोबर मुलांना बरोबर घेऊन जातात, त्यामुळं मुलं शाळेत गैरहजर असल्याचं दिसून येतं. कोणीही मूल शाळाबाह्य राहू नये तसंच गैरहजर राहू नये यासाठी व्यवस्थापन समिती सदस्य शाळा प्रशासनाला मदत करतात. शाळेत गैरहजर राहणाऱ्या मुलांच्या पालकांची भेट घेऊन व्यवस्थापन समिती सदस्य पालकांची अडचण समजावून घेतात आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न करतात.
कोणत्या गावात आली तुम्ही?
आम्ही माळा असोली.
महासोली. बरं, मग तुम्ही इथं कामाला आले, तुमची मुलं बाळ
मुळं बाळ संघच घेऊन आलो. सोबतच आहोत.
सोबत आता, मग त्यांची शाळा
हो, शिक्षण नाही.
शिक्षण नाही तर मग कसं काय, त्यांच्या शिक्षणाचं कसं काय?
अं, पाठवा लागेल.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही. तुम्ही आमच्या गावात पाठवसा शाळा त्या मुलांना, काय हरकत नाही, आम्ही आमच्या शिक्षकाला कळवू तसं.
हो, कळवा ना.
हां, काय हरकत नाही. किती दिवस तुम्ही राहणार आहे तशी?
आता इथं जोपर्यंत काम लागते तोपर्यंत राहणार आम्ही इथं.
असं का, एक दोन तीन महिने समजा, काय हरकत नाही.
हो.
आमच्या शाळेवर आमच्या शिक्षकाला सांगून तुमची मुलं तुम्ही पाठवून द्या, आम्ही शिक्षकाला सांगतो शिकवण्यासाठी.
शाळेत गैरहजर राहणाऱ्या मुलांच्या पालकांची भेट घेऊन व्यवस्थापन समिती सदस्य शिक्षणाचं महत्त्व समजावून सांगतात आणि मुलांना शाळेत पाठवण्यासाठी त्यांचं मन वळवतात.
आपण हे सगळं काम कशासाठी करायलो? मुलांचं भविष्य झालं पाहिजे, मुलांचं काहीतरी चांगलं उभं झालं पाहिजे. त्या उद्देशानं अशी मुलं इथं रिकामे राहण्यापेक्षा सरळ सरळ तुम्ही त्यांना शाळेत वेळेत पाठवा.
काही ठिकाणी भावंडांना सांभाळण्यासाठी तसंच घरकामांसाठी मुलींना घरात ठेवलं जातं. अशा मुलींच्या पालकांना भेटून व्यवस्थापन समिती सदस्य पालकांमध्ये जागरूकता निर्माण करतात. कधी शाळेत मुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहाची सोय नसल्यामुळं मुली शाळेत गैरहजर असतात हे लक्षात घेऊन समितीतर्फे प्रत्येक शाळेत मुलामुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहांची सोय करण्याचं महत्त्वाचं काम पूर्ण करण्यात येत आहे. आजारपणांमुळं मुलांची उपस्थिती कमी होते हे लक्षात घेऊन शाळा व्यवस्थापन समिती सदस्य अशा मुलांची भेट घेऊन त्यांची विचारपूस करतात आणि त्यांना योग्य ती वैद्यकीय मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतात. विशेष गरजा असलेली दिव्यांग मुलं कधीकधी शारीरिक व्याधींमुळं शाळेत येऊ शकत नाहीत. अशा मुलांना चाकाची खुर्ची आणि इतर सुविधा उपलब्ध करून देऊन ही मुलं शाळेत हजर राहतील यासाठी शाळा व्यवस्थापन समिती सदस्य आणि शिक्षक वर्ग प्रयत्नशील राहतात. अशा बालकांसाठी विशेष शिक्षक देखील नेमण्यात येतात. विविध उपाययोजनांच्या माध्यमातून शाळेत नेहमीच शंभर टक्के उपस्थिती राहील यासाठी शाळा व्यवस्थापन समिती सदस्यांचं सहकार्य अत्यंत मोलाचं आहे.